नमस्कार, आपल्या Vrundavani Fashion katta या चॅनलवरती आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज बघा आपण एक असं मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे रिक्वेस्टेड व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट अगोदर आल्या होत्या मला की ब्लाऊजचा फ्रंट आणि बॅक हा जो आपला मेजरमेंटला असा ब्लाऊज येतो ब्लाऊज शिवण्यासाठी, तर फ्रंट कधी फ्रंट मोठा असतो तर कधी बॅक मोठा असतो, अशाही अगोदर कमेंट आल्या होत्या. परंतु आता चार पाच दिवसापूर्वीच एका ताईची कमेंट आली की त्यांना खूपच म्हणजे याची गरज आहे की ब्लाऊजला व्यवस्थित असं फिटिंग कसं करावं ते समजत नाही, जेव्हा ही हुकलुकची जी पट्टी असते ती मोठी किंवा छोटी असते, काही असू शकतं, बॅक मोठा असू शकतो किंवा फ्रंट, तर ते कशामुळं असतं आणि आपल्याला ते कसं व्यवस्थित असं आपल्या ब्लाऊजवरती यूज आपण करून आपला जो पुढचा ब्लाऊज होणार आहे तो परफेक्ट असं आपण कसं शिवायचं ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंग असे सर्व काही व्हिडिओ अपलोड आहेत, एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करते आणि खूप असे आपल्या मैत्रिणी आपल्याला छान असं सपोर्टही आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलच्या त्याच्या शेजारचे बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे काय होईल मी जेव्हा व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर चला मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, हा माझ्याकडे आत्ताच ह्या गणपतीच्या सीझनमध्येच हा मापासाठी ब्लाऊज आलेला आहे. तर याचं असंच झालं होतं की तुम्ही पाहू शकता. आता आपण जर नॉर्मली ब्लाऊज शिवलेला असतो तो ब्लाऊज असा जरी ठेवला तर ही जी हुक आणि लुकची पट्टी असते ती अशी तरी यायला पाहिजे कमीत कमी. बघा अशी जवळ. आता नॉर्मली ब्लाऊज ठेवल्यानंतर हे बघा एवढं म्हणजे जवळजवळ हे एक ते दीड इंच अंतर आहे की मध्ये गॅप पडतोय. तर असा गॅप असेल तर आपण काय करायचं आणि पुढचा ब्लाऊज कसं शिवायचा आणि हा गॅप कशामुळे येतो हे सुद्धा मी तुम्हाला शेवटी व्हिडिओच्या सांगणार आहे. अगोदर आपण बघूया की असा जर गॅप आला तर आपण मापाचं माप जे आहे ते आपण कसं घ्यायचं आहे. ठीक आहे, आता पूर्ण मेजरमेंट जे ब्लाऊजचं आहे ते नेहमी आपण जसं घेतो तसंच घ्यायचं आहे की बॅकच्या साईडने आपण ही उंची अशी बॅकनी बॅकच्या साईडने घ्यायची आहे. ठीक आहे, कंबर ही आपल्याला दोन प्रकारे घ्यायची असते. बघा असे सुद्धा घेऊ शकता. तर याचं बघा फ्रंट हा कमरेमध्ये कुठेही लहान मोठं नाही, परंतु इथे आहे, इथे खूप आहे. मी तुम्हाला ते कसं बघायचं ते दाखवते. आता कंबर बघा आपण इथे हे दोन्ही पार्ट एकदम व्यवस्थित आहे. कमरेची जी काही असेल हे माप ते आपण कमरेचं टेपने घ्यायचं आहे आणि त्याचा चौथा काढून ते तर तुम्हाला माहितीच असेल. ठीक आहे. आता गळ्याचं, आता जे छातीचा भाग आहे, जो छातीचा भाग असतो त्याचा आपण कसं माप घ्यायचं मी तुम्हाला ते दाखवते. आपण काय करायचं, ब्लाऊज सुद्धा माप घेऊ शकतो किंवा ब्लाऊज उलटा करून सुद्धा. आता सरळ जर ब्लाऊज ठेवून माप घेतलं तर तुम्हाला ते व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजेल, त्यामुळे मी आता ब्लाऊज सरळ ठेवूनच माप घेते, म्हणजे काय होईल की तुम्हाला ते समजेल व्यवस्थित. ठीक आहे. आता काय करायचं, सुरुवातीला हे हुक हे आहे ते आपण इथे लावून घ्यायचं, हुक लावून घ्यायचं. आणि आता बघा हे असं ताणल्यानंतर आपण छातीचं नॉर्मली माप हे असं घेतो की आपल्याला हे असं ह्या काकेपासून त्या काकेपर्यंत असं हुक लावून सुद्धा आपण माप घेऊ शकतो किंवा एक एक पार्टचं सुद्धा आपण माप घ्यायचं आहे. पण जेव्हा आपल्या लक्षात येतं की ह्याचा भाग मोठा आहे मागचा किंवा पुढचा, तर आपल्याला काय करायचं, तर काय करायचं आपण हा भाग असं ओढून घ्यायचा. म्हणजे बघा हे चेक करायचं, असं मागणं ओढल्यानंतर हे पुढे येते का. आता तुमचं जर समजा हे असं ठेवल्यानंतर इथे गॅप पडतोय तर त्या ब्लाऊजला आपल्याला असंच माप घ्यायचं आहे की हुक लावायचं आणि एवढं असंच काखेपर्यंत माप घ्यायचं नाही. माप कसं घ्यायचं, हे बघा हे असं ताणून माप घ्यायचं. म्हणजे हे बघा इकडं ह्या बाजूला चांगलं पावणे इंच आणि ह्या बाजूला पावणे इंच, म्हणजे दीड इंच आपलं हे येतंय दोन्ही बाजूचं. ठीक आहे. तर जेव्हा मध्ये गॅप पडतोय तेव्हा आपल्याला असं असंच माप घ्यायचं आहे. आणि समजा जर तुमचा बॅक हा मोठा असेल फ्रंटपेक्षा, जर बॅक, आता तसा ब्लाऊज माझ्याकडे नाही दाखवायला तुम्हाला, मी तुम्हाला फक्त सांगते की बॅक जर तुमचा मोठा असेल आणि फ्रंट, तरीसुद्धा आपल्याला असंच चेक करायचं. आता बघा हा जो आहे फ्र बॅक आपला पुढे आलाय, तसा आपला फ्रंट जाईल पाठीमागे. ते जेव्हा आपण माप घेऊ दोन्ही असे खेचून घ्यायचे, म्हणजे मागचा आणि पुढचा भाग हा व्यवस्थित आला पाहिजे, व्यवस्थित असं. इथे बघा ह्या खूप बारीक बारीक टिप्स असतात, त्यामुळे आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो आपल्याला वाटतं सगळं येतं, परंतु जसं जसं आपण शिकवत जातो, जसं जसं वेगवेगळे आपल्याकडं कस्टमर येतात, वेगवेगळे कस्टमरचे ब्लाऊज, मापाचे ब्लाऊज, जो मापाचा ब्लाऊज शिवलेला असतो तो आपल्याकडे शिवलेला असेलच असं नाही, त्यामुळे हे खूप टाईप असं शिवलेलं असतं. आता बघा जर हा गॅप येतोय तर हा कशामुळे येतोय हे तुम्हाला मी सांगणार होते, तर मी ते आता तुम्हाला सांगते.
आपण जेव्हा ब्लाऊज कट करतो तर काही जण काय करतात, ब्लाऊजच्या कटिंगमध्ये आपण बघा हे बॅकचे टक्स वगैरे मारण्यासाठी जे टक्स वगैरे करण्यासाठी जे एक इंच आपण बॅकला ठेवतो आणि तोच भाग आपण फ्रंटलासुद्धा वापरून त्याची कटिंग करतो. पण काही जण काय करतात की जे एक इंच टक्सला आपण वाढवलेलं असतं ते फ्रंटमधून इथून कट करून टाकतात आणि बाकीचा ब्लाऊज कट करतात, तेव्हा असं होतं. त्यामुळे आपण ते कटच करायचं नाही, त्यामुळे आपलं ते होणारच नाही. तुम्ही जर शिवताय तर तुम्हाला ते माहिती असेलच, पण बॅकला जो एक इंचाचा आपण एक्स्ट्रा ठेवतो तोच फ्रंटलासुद्धा आपल्याला ठेवायचा, म्हणजे सर्व ब्लाऊज व्यवस्थित. कारण इथे वगैरे जॉईंट देण्यासाठी कटोरी जर असेल तर किंवा टक्सचे असेल तर आपल्याला इथे टक्स द्यावा लागतो फोर टक्सला. प्रिन्सेसचं तर काही ते तर वेगळंच येतं, त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही हे करायचं आहे, म्हणजे काय होईल व्यवस्थित असं तुमचं दोन्ही भाग एकसारखे तयार होतील आणि बसायला व्यवस्थित फिटिंग होईल. ब्लाऊजची फिटिंग कशी करायची तर फिटिंग ही ब्लाऊजची आपण जशी नेहमी करतो तशीच करायची आहे. आणि मी कशा पद्धतीने फिटिंग करते ब्लाऊजची त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, तर ती तुम्ही जाऊन पहा. एकदम परफेक्ट फिटिंग होतं, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि जर तुमच्याकडं कस्टमर तुम्हाला वाढवायचे असतील, कस्टमरचा प्रॉब्लेम येत असेल, कस्टमर टिकून राहत नसतील तर त्यांच्यासाठी काय करायचं याचासुद्धा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. आणि बघा हा ही जी तुम्हाला माहिती सांगितली तर ही तुम्हाला व्यवस्थित वाटली का किंवा समजलं का, कशा पद्धतीने वाटली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि जर काही समजलं नसेल तर मला अजून कमेंट करून तुम्ही सांगू शकता, मी तुम्हाला अजून पुढे जर तुम्हाला काही समजलं नाही तर पुढच्या व्हिडिओमध्ये अजून क्लिअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे सर्व जे हा प्रॉब्लेम होता तो मी तुमचा आता सॉल्व केलेला आहे. तर ज्या ताईंना खूपच टेन्शन आलं होतं की आपल्याला हे ब्लाउज शिवायच्या म्हणजेच मी सर्व शिवते परंतु मला ह्याचं खूपच याच्यामध्ये मला प्रॉब्लेम आला आहे आणि त्यामुळे मी परफेक्ट टेलर बनेल की नाही याची मला शंका येते असं वगैरे त्या ताईंनी खूप छान असं मला कमेंट केली होती. तर त्यांच्यासाठी खास मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्यांना हा व्हिडिओ कसा वाटला त्यांनी तुम आणि बाकीचे जे कोणी पाहत आहेत त्यांनीसुद्धा कसं वाटला नक्कीच सर्वांच्या उपयोगाचा, कारण जे काही टेलर असेल, जे काही नवीन असेल त्यांना हा प्रॉब्लेम येतोच येतो. मलासुद्धा सुरुवातीला आलाच होता, त्यामुळे मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.